बुलेटिनच्या सुरुवातीला सर्वात महत्त्वाची बातमी येते. मुंबई विद्यापीठ निकालाच्या घोळा प्रकरणी शिक्षण मंत्री विनोद तावडेंच्या विरोधात हक्कभंग आणण्याच्या तयारीत विरोधक असल्याचं कळतंय. या संदर्भात विधान परिषदेमध्ये हक्कभंगावरती जोरदार चर्चा देखील झाली आहे. त्यामुळे मुंबई विद्यापीठाचा जो निकाल आहे तो अजूनही लागलेला नाहीये. 5 तारखेची डेडलाईन आता देण्यात आलेली आहे आणि आज सभागृहात या सगळ्या संदर्भात बोलताना विरोधक कशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत आपण पाहूयात.
सभापती महोदय, उर्वरित अभ्यासक्रमाचे निकाल नेमके केव्हा लागणार? मुंबईच्या लाखो विद्यार्थ्याचा प्रश्न आहे सभापती महोदय. या अगोदरही हा प्रश्न या सभागृहामध्ये उपस्थित झाला. आम्ही सगळ्यांनी यावरती सभापती महोदय प्रश्न सरकारला विचारले. त्यावेळेस माननीय या खात्याच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये सभापती महोदय शब्द दिला होता की 31 जुलैपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये विद्यापीठाचे हे सर्व निकाल लागतील. सभापती महोदय, हे निकाल लागल्यानंतर मुंबईच्या लाखो विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सभापती महोदय ऍडमिशन घ्यायचं. यातले असंख्य विद्यार्थी इथला निकाल घेऊन सभापती महोदय आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये फॉरेनला जाऊन या ठिकाणी शिक्षण घेणार आहेत. आता ते शिक्षण घेऊ शकत नाही दादा, कारण तिथले कोर्सेस सभापती महोदय चालू झाले. असंख्य विद्यार्थी इथं पास झाल्यानंतर वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये सभापती महोदय इतर राज्यामध्ये शिक्षण घ्यायला जाणार आहेत. ते आता जाऊ शकत नाहीत कारण तिथले कोर्सेस सभापती महोदय चालू आहेत. एवढा गंभीर विषय लाखोच्या संख्येने विद्यार्थ्याच्या सबंध भविष्याच्या संदर्भामध्ये सभापती महोदय माननीय शिक्षण मंत्र्यांच्या आणि विद्यापीठाच्या कुलगुरूच्या दुर्लक्षामुळे झाला असेल सभापती महोदय, या सदनामध्ये लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी निगडीत असणारा विषय हा 289 अन्वये इतर सर्व कामकाज सोडून सभापती महोदय या ठिकाणी आपण चर्चा केली पाहिजे. सभापती महोदय, या ठिकाणी याला जबाबदार मुख्य कोण असेल तर आज सर्वजण म्हणतायत की या ठिकाणी कुलगुरू आणि त्याचबरोबर सभापती महोदय शिक्षण मंत्री सुद्धा. आता शिक्षण मंत्र्यांनी पहिल्याच दिवशी ही चर्चा निघाली होती. बहुतेक हा पहिलाच प्रश्न होता का पहिली लक्षवेधी होती? पहिली लक्षवेधी होती माननीय संजय दत्त यांनी आणि रणपिसे यांनी उपस्थित केली. त्याचं उत्तर देताना सभापती महोदय 24 तारखेला या ठिकाणी माननीय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं 31 जुलै. मग शिक्षण मंत्र्यांनी शेवटी काय केलं? त्यांच्याकडून 31 जुलैपर्यंत विद्यापीठाकडून निकाल घेण्याच्या बाबतीतही काही होऊ शकलं नाही. सभापती महोदय, सगळ्यात महत्वाची चूक जर काही झाली असेल तर या कुलगुरूला नेमणं सभापती महोदय सगळ्यात मोठी चूक झाली. नियम डावलून सभापती महोदय कुलगुरूंना नेमलंय. या बाबतीत कुणी आज चर्चा करत नाही. या कुलगुरूंना नेमल्यानंतर सभापती महोदय यांनी काय केलं? आम्हाला कॉलेज सोडून बरेच वर्ष झाले सभापती महोदय, या सदनात सुद्धा उच्च शिक्षित अनेक जण आहेत. सभापती महोदय, कुठल्याही विद्यापीठामध्ये कॉमर्सचा वेगळा डीन असतो, सायन्सचा वेगळा डीन असतो, लॉचा वेगळा डीन असतो. सभापती महोदय, हे महामहिम कुलगुरू आल्यानंतर या सगळ्या कोर्सेसचे डीन सभापती महोदय काढून टाकले. डीनच ठेवला नाही सभापती महोदय, नॅकला अर्ज केला नाही. एवढंच नाही सभापती महोदय, ते या संदर्भामध्ये एक्झामिनेशन पेपरच्या मॉनिटरिंगचा जो एक रजिस्ट्रार असतो, कंट्रोलर एक्झामिनर, सभापती महोदय ती कंट्रोलर एक्झामिनर पदच काढून टाकलं. आणि एवढ्या गंभीर विषय असताना आज 31 जुलै असताना सुद्धा सभापती महोदय, आज लाखो विद्यार्थ्याच्या संदर्भामध्ये ह्या सरकारच्या निष्काळजीपणामुळे सभापती महोदय यांचं सगळ्यांचं भविष्य धोक्यात आहे.
या विद्यापीठानं थकलेले सगळे निकाल 31 जुलैपर्यंत लावले पाहिजेत असे आदेश या राज्याच्या राज्यपालांनी, माननीय कुलपतींनी दिले होते. आणि माननीय शिक्षण मंत्र्यांनी या सभागृहात येऊन सांगितलं की 31 जुलैच्या आत हे सगळे निकाल लागतील याची खात्री बाळगा. पण आज 31 जुलै उलटल्यानंतर सुद्धा 3 लाखाहून अधिक पेपर तपासायचे बाकी राहिलेले आहेत. प्राध्यापकांवर प्रचंड तणाव आहे. ज्या पद्धतीनं मुंबई विद्यापीठावर हे कुलगुरू नेमले गेले त्यानंतर विद्यापीठाचा जो दर्जा घसरत गेलेला आहे त्याची सगळ्यात अवनत स्थिती आज आपल्यासमोर आहे. सरकार ती सांभाळू शकलेलं नाही. महाराष्ट्रातलं एकही विद्यापीठ जागतिक स्तरावरच्या 500 विद्यापीठांमध्ये सुद्धा नंबर 1ला नाही आहे. ही स्थिती आहे जी राज्याच्या अखत्यारीतली जी विद्यापीठ आहेत. परंतु एप्रिलमध्ये परीक्षा संपल्या. एप्रिलमध्ये संपलेल्या परीक्षांसाठी ऑनलाईन पेपर तपासणी करण्याचा निर्णय घेतला मे अखेर. त्याचं टेंडर नंतर निघालं आणि ते कोणाला दिलं, त्याच्यामागे कोण होतं याची चर्चा इथे होणं आवश्यक आहे. आणि ते समोर आल्याशिवाय हा गोंधळ कुणी घातला आणि कशामुळे झाला हे स्पष्ट होणार नाही. ज्यांनी ज्यांनी गोंधळ घातला त्या सगळ्यांना शिक्षा व्हायला हवी आणि त्यांचा राजीनामा घ्यायला हवा, यासाठी आम्ही 289चा प्रस्ताव मागतो आहोत. आणि म्हणून इतर सगळे कामकाज बाजूला सारून, कारण हा प्रश्न 8 लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याचा आहे. सभापती महोदय, शेकडो विद्यार्थी असे आहेत की ज्यांची परदेशी ॲडमिशन झालेले आहेत, परंतु हा निकाल हाती नसल्यामुळे त्यांची ॲडमिशन थांबलेली आहेत, संपलेली आहेत, चुकलेली आहेत. MPSC आणि या परीक्षांच्या स्पर्धा परीक्षेतले जे विद्यार्थी आहेत ते साफ मेले आहेत, तर त्यांच्या हातात काही राहिलं नाही. ज्याचा उल्लेख त्यांनी केला की या वयामध्ये, हे जे वय असतं त्या वयामध्ये मुलं लवकर फ्रस्ट्रेट होतात, डिप्रेशन खाली जातात. तुम्ही निकालही देऊ शकत नसाल मुलांनी मेहनत केल्यानंतर आणि त्याची जबाबदारी झटकत असाल तर चालणार कसं? सभापती महोदय, प्राध्यापक नीरज हातेकर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ञ आहेत आणि आपल्या विद्यापीठातील मुंबई विद्यापीठाचे अर्थविभागाचे प्रमुख आहेत. त्यांना ज्या पद्धतीने धमकी दिली गेली, त्यांचा अवमान केला गेला, त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारतो.
नीरज हातेकर कुठे आणि हे कुलगुरू कुठे? या कुलगुरूंची लायकी सुद्धा नाही. मी हा शब्द वापरतो, संसदीय की नाही मला माहीत नाही, पण ज्यांची लायकी नाही त्या अशा कुलगुरूंना जर तुम्ही विद्यापीठात बसवणार असाल आणि मुंबईसारख्या विद्यापीठात, त्या विद्यापीठाला इतकी अवनस्थिती आणण्याला जबाबदार जेवढे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत तेवढे त्या कुलगुरूंना लाभणारी जी व्यवस्था आहे सरकारमधली ती व्यवस्था सुद्धा तितकी जबाबदार आहे. कोणत्या पद्धतीचे आपण कुलगुरू नेमतो, का नेमतो की ज्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेले त्या कुलगुरूंच्या. विद्यापीठाचे नियम आहेत की कोण कुलगुरू असलं पाहिजे, त्यांना किती अनुभव असला पाहिजे, हे काही पाहिलं गेलं नाही. केवळ मागच्या दाराने आलेला माणूस आपला माणूस आपण नेमायला जातो, त्याची फळ आपण भोगतो. हे पूर्वी झालं नाही असं नाही, पण आज जे साचलेलं आहे मुंबई विद्यापीठामध्ये त्या राजाबाई टॉवरच्या पायाशी त्याची घाण आज या सगळ्या विद्यार्थ्यांना, लक्षावधी विद्यार्थ्यांना भोगावी लागते. त्यामुळे यापेक्षा अन्य कोणताही मोठा प्रश्न असू शकत नाही. सरकारशी याचा संबंध आहे, या राज्यातल्या विद्यार्थ्यांशी याचा संबंध आहे, म्हणून ताबडतोबीने ही चर्चा घेतली पाहिजे. आणि माझी मागणी आहे की याबद्दल कुलगुरूंचा ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे.